Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जे नवीन रस्ते बनतात ते दोनच महिन्यात उखडतात, तर तुम्ही काय करत होते? त्या तिथं तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून त्या कॉन्ट्रॅक्टर.
रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये बेशर्मीचे वृक्ष लावून नवापूरकरांचे आंदोलन. नवापूर शहरातील खड्ड्यांनी हैराण झालेल्या नवापूरकरांनी आज अनोख्या आणि तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून नवापूर नगरपालिकेचा निषेध नोंदविला. गेल्या अनेक वर्षापासून दुरावस्थेतील रस्ते, वाहतुकीस अडथळा ठरणारे खड्डे आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे त्रस्त नागरिकांनी आज मुख्य रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बसून बेशर्मीची झाडे लावून आणि नवापूर नगरपालिका हाय हाय, रस्त्यांची कामे झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सिनियर कॉलेजपासून सुरू झालेल्या आंदोलनात शहरातील शेकडो नागरिक सामील झाले. आंदोलनकर्त्यांनी प्रत्येक प्रमुख चौकात खड्ड्यांमध्ये बसून बेशरमची रोपे लावत खड्ड्यांचे प्रत्यक्ष प्रातिनिधिक रूपांतर केलं. श्री गणपती मंदिरासमोरील मोठ्या खड्ड्याजवळ आंदोलकांनी बांधकाम विभागाचे भामरे यांना बोलावून त्यांना झाड सुपूर्द करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत वृक्ष ताब्यात घेतली. यानंतर आंदोलक थेट नवापूर नगरपालिका कार्यालयात पोहोचले आणि मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात घुसून रस्त्याच्या अवस्थेबाबत उत्तरदेही मागितली. यानंतर मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी आंदोलकांना लेखी आश्वासन सांगितले की नवापूर शहरातील सर्व रस्त्यावरील खड्डे हे वीस दिवसात पुरण्यात येतील, तसेच जास्त पाऊस असल्यास त्या दिवशी रस्त्यावरील खड्डे पुरण्यात येणार नाही, यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे लेखी आश्वासन मुख्याधिकारी व नगरपालिका बांधकाम अभियंता यांनी दिले. या अनोख्या आंदोलनामुळे नवापूर नगरपालिकेवर रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यासाठी दबाव वाढलाय. आंदोलकांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी व नागरिकांनी व्यक्त केलाय. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विशाल सोनवणे, उपनिरीक्षक Bhausaheb Landge, police head constable Nizam Padvi, Amol Jadhav, Vinod Paradke, Ganesh Bachche आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मोठी लोकसंख्या असलेल्या नवापूर शहरात जनता नागरिक सुविधापासून त्रस्त आहे. अशात आंदोलनाच्या मोठ्या गप्पा, चर्चा, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतील मोठ्या बाता करणाऱ्या नवा नवापूरकरांची आंदोलनात उपस्थिती अल्प असल्याची बाब दुर्दैवी असल्याचे बोलले जात आहे.
शहरात खड्डे पडले हे आपण नाकारता येत नाही, परंतु आपले शहर अभियंता यांनी सगळ्यांना आश्वासन दिले आणि आपणही नगर नवापूर नगर परिषदेच्या वतीने आश्वस्त करू की जास्तीत जास्त आपण जेवढेही खड्डे ते वीस दिवसात आपण भरायचं, तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मधून मधून, त्याच्यामुळे खड्डे बुजायला थोडा एक वेळ उशीर होतोच, परंतु जिथे नाही शक्य तिथे आपण थोड्या याच्यात खड्ड्यांमध्ये जसं प्युअर ब्लॉकचं काय करता येईल, छोटे प्युअर ब्लॉक लावून तशा धर्तीवर काय करता येईल असं आपण एक बघू. आणि नागरिकांनाही विनंती राहील, जेव्हा रोडचं काम चालू राहील तेव्हा ते सहकार्य करावं, कारण ते पॅच वाळायला थोडा वेळ लागतो आणि पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्या ट्रॅफिकली पण अडचण होणार नाही यासाठी त्यांनी पोलिसांनाही सहकार्य करावं. आणि स्वच्छतेच्या पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांवर आज सकारात्मक चर्चा झाली आहे आणि नवापूर नगर परिषदेमार्फत या सर्व समस्यांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे मी आवाहन करतो. आणि सर्व नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.